तर मी ना कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी घरगुती तूप कसं बनवले ते दाखवलं होतं आणि मी तुम्हाला म्हणाले होते की मी आता त्या उरलेल्या दुधाचं पनीर बनवते. तर ते उरलेलं दूध काय केलं मी गरम करून घेतलं. गरम केलं की थोडंसं त्याच्यामध्ये लिंबू पिळायचं, अर्धंसं लिंबू पिळून घ्यायचं. छान असे दुधाला उकळी आल्यानंतरच लिंबू पिळायचं. मग 1-2 मिनिटं गॅस चालू ठेवायचा, पळीनं व्यवस्थित हलवून घ्यायचं. मग दूध छान असं आपलं फुटतंय. मग हे फुटलेलं दूध हलवत राहायचं, जेणेकरून दुधामध्ये कसलंच असं फॅट राहिलं नाही पाहिजे. फॅट आहे तर ते सगळं सेपरेट झालं की मग नंतर वाटलं तर गॅस बंद करायचा. गॅस बंद केला ना, लिंबू जरा जास्तच पिळायचं आणि लिंबू पिळल्यामुळं कसं पनीर आंबट होण्याची शक्यता असते. त्यामुळे हे पनीर ना एका सुती कपड्यावर काढून घ्यायचं, थोडंसं थंड करायचं आणि 2-3 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि कॉटनच्या कपड्यामध्ये व्यवस्थित पिळून घ्यायचं. 2-3 पाण्यानं स्वच्छ धुतलं की काय होतंय, पनीर आंबट होत नाही. नंतर कपड्यामध्ये असंच ठेवायचं, नंतर थंड झालं की फ्रीजमधून मग काढायचं आणि मस्त असं आपलं घरगुती पनीर तयार झालं. असं वाटत सुद्धा नाही की हे घरगुती पनीर आहे आणि साठवलेल्या साईचं लोणी काढलेल्या दुधापासून हे पनीर बनवले. मी एकच पराठा केला होता आणि एकच पराठा होतोय. टाकून देण्यापेक्षा एक पराठा खायचा. आणि पनीर कसं झालंय ना ते नक्की सांगा. आणि अशा पद्धतीने तुम्ही एकदा ट्राय करू शकता बरं का, खरंच खूप म्हणजे खूप छान होते. चला तर मग बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.